Kumbh Rashi नवरात्रीनंतर येणार भयंकर वादळ, या पाच गुपित गोष्टी होणार उघडकीस. नवरात्रीनंतर येणार भयंकर वादळ, पाच गुपित गोष्टी उघडकीस येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवरात्री हा केवळ देवीच्या उपासनेचा उत्सव नसून ग्रह नक्षत्रांची हालचाल, शक्तींचा बदल आणि ब्रह्मांडातील अदृश्य कंपन्यांचा खेळ याचा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा असतो. कुंभ राशीसाठी या नवरात्रीच्या समाप्तीनंतर एक अदृश्य पण अत्यंत शक्तिशाली वादळ तयार होत आहे. हे वादळ केवळ केवळ हवामानपुरते मर्यादित नसून मानसिक, आध्यात्मिक, कौटुंबिक आणि आर्थिक पातळीवर मोठे बदल घडवणारे ठरणार आहे. या वादळात पाच गुपित गोष्टी उघडकीस येणार असून त्या तुमच्या संपूर्ण आयुष्याचा प्रवास बदलू शकतात. चला तर पाहूया ब्रह्मांड काय संकेत देत आहे. नवरात्रीनंतरचा ब्रह्मांड विस्फोट. नवरात्री देवी दुर्गेची शक्ती पृथ्वीवर प्रखरतेने उतरते. या काळात कुंभ राशीवर शनी, गुरु आणि राहू यांचा सूक्ष्म पण तीव्र प्रभावांचा संगम होत आहे. नवरात्री संपताच ग्रहांचा हा संयोग जणू एखाद्या दडपलेल्या ऊर्जेला जागा करतो. हे वादळ केवळ समस्या नाही, तर सत्याचा उलगडा घडवणारी एक ब्रह्मांडीय प्रक्रिया आहे. 1. घरातल्या व्यक्तींचे लपलेले चेहरे उघडकीस येणार. ते लपलेले चेहरे उघडकीस येणे हा टप्पा तुमच्या वैयक्तिक आयुष्यातील सर्वात संवेदनशील असू शकतो. ज्या गोष्टी वर्षानुवर्षे लपवल्या गेल्या, जसे की मालमत्तेचे निर्णय, जुने वाद, न सांगितलेले आर्थिक व्यवहार, त्या अचानक समोर येतील. काही नातेवाईक किंवा मित्र तुमच्याशी केवळ स्वार्थासाठी जोडले गेले होते हे कळू शकते. तुम्हाला ज्या लोकांवर संपूर्ण विश्वास होता त्यांच्याकडून धक्कादायक वर्तन होऊ शकते. या उघडकीसमुळे सुरुवातीला राग, नैराश्य किंवा एकटेपणा जाणवू शकतो, पण हे सत्य तुम्हाला खरी साथ देणाऱ्यांची ओळख करून देईल. उपाय: शक्यतो कोणत्याही वादात उग्र प्रतिक्रिया देऊ नका. ध्यानधारणा व प्रार्थनाद्वारे मन स्थिर ठेवा. 2. पैशांच्या खेळातील गुप्त हालचाली. आर्थिक बाबतीत ब्रह्मांड अचानक गुप्तदारे उघडणार आहे. नोकरी, व्यवसाय किंवा कुटुंबातील कोणी केलेली गुप्त गुंतवणूक किंवा लपवलेले उत्पन्न प्रकाशात येऊ शकते. हे सकारात्मक जुनी गुंतवणूक परत मिळणे किंवा नकारात्मक अनपेक्षित कर्जाची जबाबदारी दोन्ही असू शकते. काही कुंभ राशींच्या लोकांना सरकारी योजनांतून, वारसा हक्कातून किंवा जुन्या कर्जातून अनपेक्षित पैसे मिळू शकतात. चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्यास मोठी आर्थिक हानी होण्याची शक्यता आहे. उपाय: प्रत्येक घरावरती, कर्जावरती व्यवहार आणि कागदपत्रे तपासून मगच निर्णय घ्या. काळ्या तिळाचे दान केल्याने शनीची कृपा लाभेल. 3. हृदयातील अंकित भावना बाहेर पडतील. भावनिक जगातील वादळ सर्वात तीव्र जाणवेल. तुमच्या मनात दडलेल्या भावना अचानक व्यक्त करण्याची वेळ येईल. तुम्ही स्वतःहून कोणाला मनातील गोष्ट सांगू शकता किंवा कोणी तुमच्यासमोर आपलं प्रेम व्यक्त करेल. एखादा जुना प्रियकर, प्रेयसी ज्याच्याशी तुमचे संबंध तुटले होते, तो पुन्हा संपर्क साधू शकतो.
वैवाहिक जीवनातही लपलेल्या तक्रारी, अपेक्षा स्पष्ट बोलून दाखवाव्यात लागतील. काही जोडपी नवीन पायरीवर जाऊ शकतात, तर काहींच्या नात्यातील खोटे बंधन तुटू शकते. उपाय: संभाषण करताना प्रामाणिकपणा आणि संयम हेच तुमचे सर्वात मोठे शस्त्र आहे. 4. करिअरमध्ये अनपेक्षित निर्णय. कुंभ राशीकरांसाठी व्यावसायिक क्षेत्रात मोठे बदल जवळ येत आहेत. लपलेली नोकरीची ऑफर, अनपेक्षित पदोन्नती किंवा उच्च पदावर जाण्याचा प्रस्ताव अचानक समोर येईल. कार्यक्षेत्रात आतापर्यंत गुप्त राहिलेल्या राजकारणाची खेळी समोर येऊ शकते. कोणी तुमच्या पाठीमागे केलेले डाव कळू शकतात. काहींसाठी ही वेळ जुनी नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय किंवा नवी दिशा निवडण्याची आहे. उपाय: जोखीम घेण्यापूर्वी गुरुजनांचा सल्ला घ्या, पण भीतीमुळे योग्य संधी गमावू नका. 5. आध्यात्मिक शक्तीचे साधारण हे वादळ केवळ भौतिक नाही, रूपांतर घडवणार आहे. स्वप्नात, ध्यानात किंवा अचानक भेटलेल्या अधूनमधून काही संदेश मिळू शकतात. हे संदेश तुमच्या भविष्यातील मोठ्या निर्णयांना दिशा देतील. मनातील जुने अपराध, पश्चाताप आणि नकारात्मकता हळूहळू विरघळेल. शनिदेव आणि देवी दुर्गेची शक्ती तुम्हाला अडचणीमधून मार्ग काढण्याची ताकद देईल. दररोज संध्याकाळी ओम नमः शिवाय किंवा महालक्ष्मी मंत्र 11 वेळा जप करा. त्यामुळे मानसिक स्थैर्य आणि अंतर्मनाची स्पष्टता वाढेल. हे पाचही बदल सुरुवातीला भयावह वादळासारखे वाटतील, पण प्रत्यक्षात ते तुमच्या जीवनातील शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. जे नाते तुटले ते फक्त तुमच्या प्रगतीला अडथळा आणत होते. जे सत्य उघड होईल ते तुम्हाला अधिक सामर्थ्यवान बनवेल. जे निर्णय घ्यावे लागतील ते तुमच्या भविष्याचा नवा मार्ग तयार करतील. ब्रह्मांड सांगते, वयाच्या वादळातून बाहेर पडल्याशिवाय नवा सूर्योदय दिसत नाही. जे उघड होत आहे ते तुमच्या आत्मप्रकाशाचा आरंभ आहे. वादळानंतरचा उजेड फक्त कुंभ राशींसाठी नवरात्रीनंतरची नवी पहाट. नवरात्रीनंतर उलगडणारे हे भयंकर वादळ जरी मानसिक, आर्थिक आणि आध्यात्मिक पातळीवर हादरे देत असले तरी त्यानंतर दिसणारा उजेड हा कुंभ राशींसाठी खऱ्या अर्थाने पुनर्जन्मासारखा आहे. हे फक्त एका प्रसंगाचे समाप्तीचे चिन्ह नाही, तर जीवनाच्या नव्या पर्वाची सुरुवात आहे. हा उजेड कसा असेल याचा सविस्तर उलगडा खाली दिला आहे. 1. नात्यातील खरी मैत्री आणि आपल्याला तिचा प्रकाश. वादळामुळे ज्या नात्याचे खरे स्वरूप समोर आले त्यातून खरी साथ देणाऱ्या व्यक्तींचा प्रकाश स्पष्ट होईल. आधी स्पष्ट असलेले नाते आता अधिक दृढ. विश्वासघात उघड झाल्यानंतर ज्या मोजक्या व्यक्तींनी तुमच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्धार केला आहे त्यांच्यासोबतच नवी मैत्री आणि कौटुंबिक जिव्हाळा अधिक घट्ट बनेल. काहींसाठी ही वेळ कुटुंबातील तणाव मिटवून परस्परांचा आदर पुन्हा जपण्याची असेल. संदेश: जुने गैरसमज मागे सोडून घरी आपुलकी जपण्यासाठी मन मोकळं करा. 2. आर्थिक स्थैर्य आणि अनपेक्षित संधी. वादळानंतर पैशाशी संबंधित अडथळे हळूहळू दूर, जे कर्ज फेड त्या मार्गी लागतील. काहींसाठी अचानक मिळालेली नवी नोकरी, वारसा किंवा गुंतवणुकीतून मिळणारा फायदा तुमची आर्थिक पायाभरणी मजबूत करेल. जुन्या चुका लक्षात घेऊन तुम्ही पैशांच्या बाबतीत अधिक शहाणपणाने निर्णय घेऊ शकाल. संदेश: नवीन उत्पन्न मिळालं तरी खर्चात संयम ठेवा. शनीची कृपा कायम ठेवण्यासाठी प्रत्येक कमाईतून काही भाग दानाला द्या.
3. हृदयाच्या गोंधळावर स्पष्टतेचा प्रकाश. वादळात उघड झालेल्या भावनिक सत्यानंतर हृदयाच्या गोंधळावर स्पष्टतेचा प्रकाश. वादळात उघड झालेल्या भावनिक सत्यानंतर मनातील संभ्रम संपून स्पष्टता मिळेल. अपूर्ण नात्याबद्दल तुम्ही ठाम निर्णय घेऊ शकाल. काय टिकवायचं आणि काय सोडायचं याचे उत्तर सहज मिळेल. ज्याच्यावर खरे प्रेम आहे त्यांच्यासोबत नाते अधिक प्रगल्भ होईल. वैवाहिक जीवनात जुनी कटुता विरघळून परस्परांचा आदरणीय समजूतदारपणा वाढेल. संदेश: क्षमा करण्याची ताकद अंगी बाळगा. यामुळे हृदय हलकं होईल आणि नवीन नात्यासाठी जागा निर्माण होईल. 4. करिअरमध्ये नवीन दिशा आणि आत्मविश्वास. या गुप्त खेळी ताणतणाव किंवा अनिश्चिततेने तुम्हाला आतापर्यंत रोखलं होतं ते आता संपुष्टात येईल. अनपेक्षित बदलांमुळे तुमच्या करिअरला नवी संधी मिळेल. आतापर्यंत लपलेले गुण आता वरिष्ठांना दिसतील आणि पदोन्नती किंवा आर्थिक लाभाची शक्यता वाढेल. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची योजना आता अधिक ठोस पायावर उभी राहील. संदेश: या नव्या मार्गावर धाडसाने पाऊल टाका. भीतीमुळे संधी हातातून जाऊ देऊ नका. 5. आध्यात्मिक उन्नती आणि अंतर्मनाची शांती. वादळानंतरचा सर्वात सुंदर प्रकाश म्हणजे आत्मशक्तीची जागृती. ध्यान, प्रार्थना किंवा योगाच्या माध्यमातून तुमच्यातील दडलेली शांतता प्रकट होईल. ब्रह्मांडाचे संकेत ओळखण्याची क्षमता वाढेल. स्वप्नामधून किंवा योगायोगाने मिळणारे संदेश तुम्हाला भविष्यातील योग्य निर्णयासाठी मार्गदर्शन करतील. तुम्ही स्वतःच्या जीवनातील खऱ्या उद्देशाकडे अधिक निश्चयपणे वाटचाल कराल. संदेश: दररोज सकाळी सूर्योदयाच्या वेळी प्राणायाम आणि मंत्र जप केल्यास अंतर्मनातील ऊर्जा संतुलित राहील. वादळानंतरचा हा उजेड म्हणजे जीवनाचा नवा श्वास आहे. जे नाते तुटले ते खोट्या आधारावर होते, त्यातून मुक्त होऊन आता खरी सोबत मिळेल. जे नुकसान झाले ते ब्रह्मांडाने दिलेली शिकवण आहे, ज्यामुळे पुढील प्रवास अधिक शहाणपणाने करता येईल. तुमचे मन, तुमची आत्मा आणि तुमची स्वप्न आता नव्या उंचीवर झेप घेण्यासाठी तयार आहे. ब्रह्मांडाचा अंतिम संदेश: वादळानंतरची पहाट केवळ प्रकाशाची नव्हे तर पुनर्जन्माची निशाणी आहे. कुंभ राशीवाल्यांनो, आता मागे वळून पाहू नका. या उजेडात पाऊल टाकताना ब्रह्मांड स्वतः तुमच्या हातात हात घालून पुढे नेईल. नवरात्रीनंतरचे हे वादळ केवळ भौतिक बदल घडवण्यासाठी नव्हे तर तुमच्या आत्म्याचा नवा अध्याय उघडण्यासाठी आले आहे. कुंभ राशी ही नेहमीच ज्ञान, विज्ञान, प्रगती आणि मानवतेच्या उन्नतीशी जोडलेली आहे. म्हणूनच ब्रह्मांड तुमच्यासाठी वेगळीच योजना आखत आहे, जी तुम्हाला आधी असंभव वाटणाऱ्या उंचीवर नेणार आहे. या संदेशाचे काही महत्त्वाचे पैलू अधिक सखोलपणे पाहूया. 1. जुन्या आवरणाचा अंत. ब्रह्मांड सांगते की तुमच्या जीवनातील जे नातेसंबंध, विचारसरणी किंवा जुने नातेसंबंधी तुम्हाला रोखून धरत होते ते आता तुटेलच पाहिजेत. हे वादळ म्हणजे जुन्या बंधनाची सफाई आहे. ज्या गोष्टी तुटल्या त्या तुमच्या आत्म्याला अधिक उजळण्यासाठी आवश्यक होत्या. 2. सत्याचा स्वीकार. कुंभ राशींचं खरे सामर्थ्य म्हणजे सत्याला सामोरे जाण्याची ताकद. ब्रह्मांड तुम्हाला शिकवत आहे की प्रत्येक गुपित उघडकीस येण्यामागे एक वरदान दडलेलं आहे. जे सत्य आता समोर येईल ते तुम्हाला खरा चेहरा दाखवेल. तुमच्यातील ताकद, तुमच्यातील धैर्य आणि तुमच्यातील खरे उद्देशाकडे नेणारे मार्गदर्शन. 3. दैवी संरक्षण. वादळ कितीही प्रचंड असला तरी ब्रह्मांड सांगते की तुम्ही दैवी छत्रा ऐकली आहे.
शनिदेव तुमच्या प्रत्येक निर्णयाची कसोटी घेत असले तरी त्यांचा उद्देश शिक्षा देणे नाही, तर तुम्हाला तुमच्या उच्चतम सामर्थ्यापर्यंत पोहोचवणं आहे. देवी दुर्गेची शक्ती तुमचं रक्षण करत आहे, म्हणून घाबरू नका. 4. आत्मविकासाचा मार्ग. हे सर्व घडत आहे कारण तुमच्या आत्म्याला पुढच्या टप्प्यावर नेणं गरजेचे आहे. तुमच्या आपल्या सुप्त शक्ती आता जाग्या होत आहेत. ध्यान, प्रार्थना, सृजनशीलता आणि ज्ञान मिळवण्याची ओढ यामध्ये अचानक वाढ जाणवेल. हा ब्रह्मांडाचा संकेत आहे की तुम्ही केवळ भौतिक प्रगतीसाठी नाही, तर आध्यात्मिक उंची गाठण्यासाठी जन्म घेतला आहात. 5. नवीन युगाची सुरुवात. ब्रह्मांड कुंभ राशीला सांगते, तुमचे युग सुरू झालं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभयुग म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, मानव समानता आणि आत्मजागृतीचा काळ. नवरात्रीनंतर तुम्ही जे बदल अनुभवता आहात ते या नव्या युगात तुमची योग्य जागा निश्चित करण्यासाठी आहे. उपाय 1. नवरात्रीनंतर शनीला काळ्या तिळाचे दान करा. 2. प्रत्येक शुक्रवार महालक्ष्मीची आरती करून घरात गोड नैवेद्य द्या. 3. रात्री झोपण्यापूर्वी गायत्री मंत्राचा 11 वेळा जप करा. वादळानंतरचा नवा जीवन प्रवास. हे संपूर्ण घटनाक्रम फक्त एखाद्या नाटकासारखे नाही, तर तुमच्या आत्म्याचा महाप्रवास आहे. वादळामुळे आलेले धक्कादायक असते आर्थिक बदल, नात्यांमध्ये उलथापालथ, करिअरमध्ये नवे निर्णय आणि आध्यात्मिक जागरण हे सर्व गोष्टी मिळून तुमच्या जीवनाचा संपूर्ण नकाशा बदलणार आहे. ज्यांनी तुम्हाला दुखवले त्यांना क्षमा करा, कारण त्यांच्यामुळेच तुम्ही अधिक मजबूत झाला आहात. जे संधी गमावले असे वाटत होते ते आता नव्या रूपात तुमच्यासमोर येतील. जे स्वप्न दूर वाटत होती ते आता प्रत्यक्षात उतरवण्याची वेळ आली आहे. नवरात्रीनंतरचा उजेड तुम्हाला सांगतो, तुमची कहाणी इथपर्यंतच मर्यादित नाही. ब्रह्मांडाने तुमच्यासाठी अजूनही अनंत संधी तयार ठेवली आहे. तुमचं मन मोकळं ठेवा, मी ती मागे टाकलं आणि नव्या अध्यायाचं स्वागत करा. कुंभ राशीवाल्यांनो, तुम्ही केवळ बदल स्वीकारण्यासाठी नाही, तर बदल घडवण्यासाठी जन्माला आला आहात. हे वादळ तुमचे परीक्षा नाही, तर तुमच्या तेजस्वी भविष्याकडे नेणारा दरवाजा आहे. या उजेडाकडे पाऊल टाका, कारण आता ब्रह्मांड स्वतः तुमच्या स्वप्नांचा सहप्रवासी बनला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.